shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येला फारच महत्त्व आहे. येत्या पाच जुलैला आहे ज्येष्ठ अमावस्या, याला दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथीही येते, पण प्रत्येक अमावास्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या खूपच महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की हा दिवस पूजेसाठी खूप खास आहे. त्याचबरोबर गंगा स्नान आणि पितरांना तर्पण अर्पण करण्यासाठी ही तिथी अतिशय शुभ मानली जाते. या अमावास्येनंतर आषाढ महिन्याला सुरुवात होते. ज्येष्ठ अमावास्येला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हिंदू धर्मात ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी दान आणि स्नान करायला विशेष महत्त्व हे दिलं जातं. याशिवाय ज्येष्ठ अमावास्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे. तसेच या दिवशी गाय, कावळा आणि कुत्र्याला अन्न खाऊ घालावं. असं केल्याने आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. अमावस्या तिथी आली की बरीच लोकं घाबरतात. असं वाटतं त्यांना की अमावस्या तिथी ही वाईट आहे, पण अमावस्या तिथी ही अतिशय शुभ आहे. जर आपल्या आयुष्यामध्ये असणारी नकारात्मकता, दोष, इडापिडा, वाईट शक्तींचा प्रभाव आहे तो दूर करायचा असेल तर अमावस्या तिथीला आपल्याला काही विशेष उपाय हे करण्याची गरजही भासत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे घरामध्ये असणारी जेवढी पण भांडणं आहेत, इडापिडा आहे, नकार नकारात्मकता आहे, नजरदोष आहे, पितृदोष आहे, तर दूर होणारच आहे. पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अखंड लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अमावास्येला शनी शश योग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहेत. हे दोन्ही अतिशय शुभ योग आहेत. या मुहूर्तावर केलेल्या कामात यश मिळते, तसेच शनीची आपल्यावर कृपाही होत असते. ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि महादेवांची पूजाही केली जाते. पौर्णिमा असो किंवा अमावस्या, या दोन्ही तिथी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. ही लक्ष्मी चांगल्या मार्गाने यावी, अलक्ष्मी होऊन घरात कलह घेऊन येऊ नये म्हणून विष्णूंची आराधना केली जाते. त्याचबरोबर महादेवांची आराधना केल्याने आपल्यावर कोणत्याही प्रकारचे संकट किंवा विघ्नसुद्धा येत नाही.
ज्येष्ठ अमावास्येच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य झालं तर पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करून तुम्हाला दान हे करायचं आहे. दान करताना तुम्ही काळ्या वस्तूंचं दान करू शकता किंवा पांढऱ्या वस्तूंचं दान हे करू शकता, जसं की काळे उडीद, काळे तीळ किंवा साखर, दूध, तांदूळ किंवा पाणी ह्या वस्तूंचं तुम्ही दान हे करू शकतात. हे दान केल्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद ते देत असतात. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करता येणार आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर पहा, आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे दोष असतात. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपली ग्रहदशा चांगली नसेल किंवा आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल तरीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. जसं की आपण मेहनत करतो, कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. वारंवार आपल्या घरामध्ये भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल, तर अशा विशेष तिथीला जर असे काही आपण विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आणि त्या पंतीमध्ये आपल्याला मूठभर तांदूळ हे टाकायचे आणि त्या तांदळावर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्या. मी प्रत्येक वेळी सांगते की कोणत्याही उपायामध्ये आपल्याला आवर्जून भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण भीमसेनी जो कापूर असतो तो नैसर्गिकरित्या बनलेला असून त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्या आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, करणी बाधा आहे, वास्तुदोष असू दे, पितृदोष असू दे, ग्रहदोष असू दे, हे दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. म्हणून आवर्जून भीमसेनी कापूरच ह्या उपायाकरता घेत चला. त्यानंतर आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत, त्याचबरोबर चिमूटभर पिवळी मोहरी आणि तीन हिरव्या वेलची आणि तीन लवंगा. तर ह्या सर्व वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचे आहेत आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा उतरवायचे आहेत. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामध्ये सुद्धा आपल्याला ह्या वस्तू फिरवून घ्यायच्या आहेत. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या सात वेळा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं उतरवायच्या. त्यानंतर ज्या मातीच्या पंतीमध्ये आपण कापूर ठेवलेला आहे त्यावर ह्या वस्तू ज्या आहेत आपल्याला ठेवायच्या आहेत. हा संपूर्ण उपाय करायच्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर लगेचच हा उपाय करायचा, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. त्याचबरोबर आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा आपल्याला खोलून टाकायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, अलक्ष्मी आहे तिला आपल्या घरातनं आपल्याला बाहेर काढून टाकायचं आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे.
आता संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहे, त्यामुळे जे देवघरामध्ये दिवा प्रज्वलित आहे त्या दिव्याच्या मदतीने त्या पंतीमध्ये असणारा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. जेव्हा धूर हा तयार होईल तर काही वेळाकरता ती पंती आपल्याला देवघरासमोरच ठेवायची, त्यानंतर तिकडनं ती पंती आपल्याला उचलायची आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. फिरवताना निरंतर आपल्याला जय राम श्रीराम जय जय राम जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामध्ये हा धूर जो आहे तो फिरवायचा आहे. संपूर्ण घरामधनं हे जी पंती आहे ती फिरवल्यानंतर आपल्याला काय करायचं, ही पंती आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन ठेवायची आहे. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरबरोबर ह्या सर्व वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, वाईट शक्तींचा प्रभाव असेल, अलक्ष्मी असेल, ती आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज करायचा, त्याबद्दल तुम्हाला ही माहिती मी दिलेली आहे, म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.